लोकांनी अगदी आईवडिलांना सांगितलं की तुम्हाला ती मुलगी जड झाली आहे म्हणून तुम्ही तिला सोडून देताय. व बँकिंगची एक्झाम दिली I B P एसच्या माध्यमातून. दोन हजार तेरा साली ती एक्झाम दिली आणि नशीब माझं इतकं चांगलं होतं की मी ब्लाइंड कॅटेगरीतून नाही किंवा ओपन कॅटेगरी असं नाही तर मला डोळसांप्रमाणे मेरिटमध्ये चांगले मार्क्स मिळाले. नमस्कार, मी रीना पाटील. मी मूळची सांगलीतील एक छोटं खेडेगाव विसापूर, तालुका तासगावमधून पुण्यामध्ये आले. वयाच्या पाचव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी the Poona School and Home for the Blind Girls या संस्थेमध्ये आले. मी जन्मजात अंध असल्यामुळे मला शिक्षण घेण्यासाठी पुण्यात यावं लागलं. अर्थात जन्मल्यापासून तर शाळेत येईपर्यंत माझ्या आईवडिलांनी खूप मला दिसावं यासाठी प्रयत्न केले. मग वेगवेगळे अगदी ज्योतिषी, अंगारे धुपारे सुद्धा त्यांनी सोडले नाहीत. आणि शेवटी कोल्हापूरच्या एका नेत्रतज्ञांनी सांगितलं की तुमची मुलगी कधी पाहू शकणार नाही आहे, तर तुम्ही तिच्या शिक्षणासाठी विचार करा. मग आमच्याकडे साधारण मी पाच वर्ष असताना एक लग्न होतं आणि त्या लग्नात पुण्याहून काही मंडळी आली होती. मिस्टर बाबासाहेब शिंदे, त्यांनी सांगितलं की पुण्यात खूप छान अंधशाळा आहेत, तिथे तुम्ही तिला शिक्षणासाठी घाला, कारण आता डोळ्यांचा तर उपयोग होत नाही. डोळ्या कारण असं होतं की ब्रेन टू आईजपर्यंत ज्या ब्लड नर्व्स तयार पाहिजे होत्या त्या माझ्या तयार नसल्यामुळे मी आयुष्यात कधीच परत पाहू शकणार नव्हते. आणि जन्मजात अंधार घेऊन आलेली मुलगी, तिला तिच्या आयुष्यात कसा प्रकाश द्यायचा ह्याचं एक छान ठिकाण आम्हाला त्या लग्नाच्या निमित्ताने, माझ्या मावशीच्या लग्नाच्या निमित्ताने आम्हाला माणसं मिळाली. आणि मी माझ्या आई वडिलांनी कसलाही विचार न करता मला पुण्यामध्ये आणलं. अर्थात मला पुण्यात आणताना त्यांना खूप त्रास झाला, कारण एक मुलगी, त्यात ती अपंग, तिला खेडेगावात आम्ही राहत असल्यामुळे खूप लोकांचं ऐकून घ्यावं लागलं. लोकांनी अगदी आईवडिलांना सांगितलं की तुम्हाला ती मुलगी जड झाली आहे म्हणून तुम्ही तिला सोडून देताय वगैरे, असं बरंच टॉर्चर त्यांच्या मनावरती झालं. पण माझ्या आईवडिलांनी खूप मोठं धाडस केलं आणि मला शिक्षणासाठी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सहा जूनला मला त्यांनी पुण्यात पाठवलं आणि माझ्या शिक्षणाचा पाया तिथून सुरू झाला. माझे शिक्षक अतिशय छान आहेत, ज्यांनी मला घडवलं. मिसेस अर्चना तापीकर, मिसेस सुलभा पुजारी ह्या व्यक्तींनी मला अगदी ब्रेल लिहायला शिकवलं. पहिल्या पहिलीत गेल्यापासून, मॉन्टेसरीपासून आमचं स्कूल आहे, तर तिथे लिहायला वाचायला छान शिकवलं. बोलायला मला त्यांनी उत्तम शिकवलं. आणि मला पहिला त्यांनी धडा दिला की तू बघू शकत नाहीस, पण तू जर उत्तम बोललीस तर तुला जग जिंकता येईल. तेव्हा मला हे या शब्दांचे अर्थ कळत नव्हते, पण जशी जशी मी मोठी होत गेले तस तसं मला कळायला लागलं. तिथे कोथरूडच्या अंधशाळेमध्ये सगळ्याच मैत्रिणी खरं तर माझ्यासारख्या, सारं विश्व सारखंच, वेगळेपणा असा काहीच नव्हता. खूप वेगवेगळे अनुभव आले. घरून हॉस्टेलला आल्यानंतर अगदी भूक लागलेली वगैरे ह्या पण गोष्टी कळत नसायच्या, पण त्या तिथल्या सगळ्या केअरटेकर्स मावशांनी वगैरे इतकं छान समजावून घेतलं की मला कालांतराने एक तीन चार महिन्यानंतर मी त्या हॉस्टेलला रुळून गेले. खूप चांगल्या मैत्रिणी मिळाल्या ज्या आज तागायत माझ्या सोबत आहेत. नंतर आमच्या शाळेची एक पद्धत होती की पाच पाच वर्ष रेसिडेन्शियल स्कूलमध्ये राहायचं आणि नंतर राहायचं तिथेच, पण एकात्म शिक्षण पद्धती म्हणून एक शिक्षण पद्धती आहे, तिथे महिलाश्रम हायस्कूल कर्वेनगरला आम्हाला नॉर्मल मुलांप्रमाणे शिक्षणासाठी पाठवलं. आणि मग माझा तिथून मात्र सगळा जो समाजामध्ये रुळण्याचा एक प्रवास सुरू झाला कर्वेनगरच्या शाळेमध्ये. तिथे मला खूप डोळस मैत्रिणी मिळाल्या ज्या माझ्यासारखं माझ्यासारख्या नव्हत्या. त्यांच्यामध्ये राहून आपण कसं काय, म्हणजे मला बुजरेपणा थोडासा नाही नाही म्हटलं तरी आला होता. एक न्यूनगंड माझ्यामध्ये तयार होतोय की काय असं मला वाटायला लागलं. पण तिथलेही शिक्षक अतिशय छान, माझ्या शिक्षिका होत्या मिसेस स्वाती नगरधनकर आणि मिस विद्या अष्टपुत्रे, मिसेस सारा शिरसाट, ह्या तिघींनी मला डोळस मुलींप्रमाणे जगायला शिकवलं अक्षरशः. की त्या मुली जरी डोळसमध्ये लिहित असल्या तरी आम्ही ब्रेलमध्ये सगळ्या नोट्स वगैरे काढत असू. आणि नंतर मग खूप छान आयुष्याला एक सुरुवात झाली. आम्हाला तिथून सवय लागली की रायटर च्या रायटरला पेपर कसा डिक्टेट करायचा. सातवीपर्यंत आम्ही आमचे पेपर लिहिले, पण आठवीपासून आम्हाला पुढे रायटरला पेपर सांगावा ला लागतो. आणि मग आपण आपली म्हणजे उत्तरं लिटरली पाठ करावी लागत होते, घुकमपट्टी ज्याला म्हणतात ते आम्ही करायचो. मग माझं दहावीपर्यंतचं शिक्षण तिथे झालं. नंतर मी मला म्युझिकची आवड होती म्हणून पुण्यात मी एस एन डी टी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि एस एन डी टी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. कॉलेजची फी त्या मानाने नॉमिनल होती, पण हॉस्टेलला मात्र खूप खर्च होता. त्यावेळेला जवळपास दोन हजार तीन चार साली हॉस्टेलचा खर्च तीस एक हजार रुपये होता आणि जेवण वगैरे मिळून असं. तर आमची माझ्या घरची आर्थिक परिस्थिती त्यावेळेला खरं तर इतकी छान नव्हती. मला एक सांगायला आवडेल, माझं जवळपास सगळं शिक्षण हे मी माझ्या म्हणजे मी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे गाण्याच्या, वक्तृत्वाच्या, आणि त्यातून मी माझं शिक्षण बरंचसं पूर्ण केलं. त्यातून मी माझी फी भरायचे, त्यामुळे आईवडिलांचा बराच भार हलका होत होता. पण बारावीत मात्र माझ्या वडिलांना ते शक्य झालं नाही आणि माझ्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली खरं तर. त्यानंतर ती थोडी चांगली होती, थोडी ट्रॅजेडी कॉमेडी असं असं सगळं ते होतं. कारण माझे वडील त्या म्युझिक विषयासाठी हॉस्टेलचा खर्च न करू शकल्यामुळे मला मधूनच संगीत हा विषय सोडावा लागला आणि थोडंसं नाही म्हटलं तरी घरच्यांबद्दल एक मनामध्ये आढी तयार झाली होती, बाबांबद्दल विशेष करून, की का नाही मी अंध आहे म्हणून त्यांनी माझ्यासाठी हे पैसे भरू शकले नाहीत का? कारण माझी बहीण त्यावेळेला कोल्हापूर युनिव्हर्सिटीमध्ये एम ए करत होती इन marathi लिटरेचर. तर मला तो तो एक सेटबॅक बसला माझ्या आयुष्यामध्ये आणि मग मी ठरवलं की नाही, आता मी असं काहीतरी करेन की जे माझ्या डोळस बहिणींना सुद्धा लाजवेल अक्षरशः. खरंच तेव्हा मी ते ठरवलं आणि मग मात्र मी इंग्लिश लिटरेचरमध्ये बी ए केलं, ते सुद्धा एक्सटर्नल, कॉलेजला ॲडमिशन नव्हतं. मग मी खूप वेगवेगळ्या पद्धतीचे जॉब केले. दोन हजार चार साली एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब केला, नंतर मी शेअर मार्केटमध्ये जॉब केला. कारण हळूहळू पैशांचं महत्त्व मला कळायला लागलं. आपल्याकडे पैसा असेल तर सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टीची जाणीव सुदैवाने वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षीच झाली.
खरं तर शिक्षण जरी स्वतःचं स्वतःने केलं असलं तरी पण जर समाजामध्ये तुम्हाला चांगलं फ्रेंड सर्कल, चांगलं लाईफस्टाईल जगायची असेल आणि लोकांमध्ये मिळून मिसळून राहायचं असेल तर एकतर अंधत्व तर असतंच, पण अंधत्वाबरोबर जर पैसे नसतील तर नाही लोक सह सामावून घेत, हे तर डोळसांना पण अनुभव होतात. तसेच ते मला पण यायला लागले. म्हणून मग मी नोकरी करत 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 माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्याचबरोबर मला दोन हजार साधारण दोन साली मिस्टर मदन पुरंदरे सर भेटले, ज्यांच्या अद्वैत परिवार म्हणून पुण्यात मोठी नामांकित संस्था आहे आणि त्यामुळे मला सोशल वर्कची आवड निर्माण झाली. खरं तर शाळेत असताना शालेय मंत्री वगैरे खूप होते, पण तेव्हा सामाजिक जाण अशी काही नव्हती. शाळेत तेवढ्या पुरतंच ते चार भिंतींच्यातला शालेय मंत्रीपद, त्यामुळे एवढं काही विशेष त्यात नव्हतं. पण मी बाहेर पडले आणि अखिल नवी पेठ हत्ती गणपतीचे अध्यक्ष श्री आदरणीय श्याम मानकर सरांनी पुण्यामध्ये खरं अंधांना एक मोलाचं स्थान समाजामध्ये मिळवून देण्यासाठी म्हणून एकोणीसशे सत्तावन्नला एक उपक्रम हाती घेतला आणि अखिल नवी पेठ हत्ती गणपतीच्या इथे सलग दहा दिवस गणपतीमध्ये एक उत्तम असा अंध अपंगांचा स्टॉल दरवर्षी चालतो. त्याला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण झालेत. अगदी अभिमानाची गोष्ट आहे, कारण असा उपक्रम गेले एक संस्था, एक अध्यक्ष आणि एक एक उपक्रम पंचवीस वर्ष खरं तर अंधा अपंगांसाठी कोणीच व पै अनुदानित संस्था ज्या आहेत त्या चालवतात, पण जिथे पैसे मिळत नाही तिथे कोणीच असं चालवू शकलं नाही, जो श्री श्याम मानकर सरांनी आणि श्री मदन पुरंदरे सरांनी आज तागायत चालवलेला आहे. तर तिथे मला समाज म्हणजे काय हा तिथून सुरुवात झाली, कारण पैसे नोटा ओळखण्यापासून लोकांशी समाजामध्ये कसं बोलायचं, खूप व्हरायटीची लोकं त्या स्टॉलला व्हिजिट करायला यायचे. अगदी तुमच्यासारखे स्टार कलाकार म्हणजे अगदी आर्टिस्ट वगैरे सुद्धा त्याला येत होते, मोठमोठे आमदार खासदार वगैरे. आणि अशा लोकांशी आपण कसं बोलायचं, बापरे, मला खूप मनात भीती निर्माण होत होती. पण ती भीती माझी त्या दहा दिवसात गणपतीच्या स्टॉलमुळे गायब झाली आणि मी आज कॉन्फिडंटली समाजासमोर खूप चांगल्या पद्धतीने मला असं वाटतं की मी बोलण्याचा प्रयत्न करते आहे. कारण की तुम्ही जितकं चांगलं बोलाल तेवढं समाज मदत करायला पुढे येतो. आज माझ्याकडे डोळे जरी नसले तरी माझी काठी माझ्यासोबत असली आणि माझा मोबाईल व्यवस्थित असेल तर मी समाज सगळीकडे फिरू शकते. हा एक कॉन्फिडंट त्या गणपतीच्या स्टॉल वरती मला आला. आणि मग तिथे मी जवळपास पंचवीस वीस एक वर्ष झाले मी इन्चार्ज म्हणून तिथे काम पाहते आहे. सगळ्या प्रकारचं काम आम्ही तिथे करतो. मग तिथे आम्ही मुलींना कसं कुकिंग करायचं, वडापाव कसा बनवायचा, चहा कसा बनवायचा, अंध व्यक्ती स्वतःच्या पायावरती फक्त नोकरी करण्यापुरती मर्यादित न राहता जशा नॉर्मल महिला घरामध्ये गृहिणी म्हणून काम करतात तसं अंध मुलींनी पण केलं पाहिजे. कारण अंध मुलींना कुठल्या भावना नसतात असं नाही, अपंगांना सगळ्याच भावना असतात. मग ते पाच मिनिटाच्या सुखाबरोबर तुम्हाला तुमची उर्वरित पंच्याहत्तर वर्ष सुद्धा चांगली घालवता आली पाहिजेत असं एक आम्हाला वाटलं. आणि त्यामुळे आम्ही मुलींना स्वयंपाकापासून सगळ्या गोष्टी ॲक्च्युली शिकवण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याच्या माध्यमातून अनेक मुलींनी लग्न केलेली आहेत, अनेक मुली बँ उत्तम बँकांमध्ये सर्व्हिस करतात. हे सगळं करत असताना असं जाणवलं की आपण समाजकार्यामध्ये तो उतरला आहे, पण मला एका माझ्या गुरुने मिस्टर प्रकाश पंडागळेंनी एक मंत्र दिला की आयुष्यात तू काहीही कितीही चांगलं सोशल वर्क केलंस तरी स्वतःची डिग्निटी निर्माण करण्यासाठी स्वतःचा कन्फर्म असा इन्कम सोर्स हवा. म्हणून मग दोन हजार दहा अकरा साली I B P S जे बँकिंगच्या किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कंडक्ट करतात त्यातली एक एक्झाम मी बँकिंगची एक्झाम दिली I B P एसच्या माध्यमातून. दोन हजार तेरा साली ती एक्झाम दिली आणि नशीब माझं इतकं चांगलं होतं की मी ब्लाइंड कॅटेगरीतून नाही किंवा ओपन कॅटेगरी असं नाही तर मला डोळसांप्रमाणे मेरिटमध्ये चांगले मार्क्स मिळाले. आणि खरं तर माझ्या मैत्रिणी हा I B P एसच्या एक्झाम देत होत्या. मी आपलं माझं फील्ड खरं तर निवेदनाचं, त्यामुळे मी काही बँकेचा एवढा विचार करत नव्हते किंवा नोकरीचा विचार करत नव्हते. आपलं जे काही चाललंय ते खूप छान अशा पद्धतीने चालू होतं. पण माझ्या एका मैत्रिणी म्हणली की चल आपण जस्ट भरून बघूया फॉर्म, मला जरूर आहे, त्यात तू माझ्याबरोबर पण भर. मग खरं तर गरज तिला होती, पण नशिबाने माझी साथ दिली आणि मला दोन हजार चौदाला बँक ऑफ जी पूर्वी देना होती त्या देना बँकेमध्ये चांगल्या मार्क्सने मी पास होऊन मला नोकरी मिळाली आणि माझं एक अस्तित्व मी निर्माण त्या देना बँकेच्या माध्यमातून केलं, जे आता मर्ज होऊन बँक ऑफ बडोदा मध्ये मर्ज झाली देना बँक आणि तिथे गेले नऊ वर्षांपेक्षा जास्त कालावधी आता मी बँक ऑफ बडोदामध्ये सर्व्हिस करते. मला उत्तम डोळस मैत्रिणी तिथेही लाभलेले आहेत, कुठलीच गोष्ट त्या मला सोडून करत नाहीत आणि बँकेचं कुठलंही काम असू देत, कस्टमरशी बोलण्यासंदर्भात बँकेचे जे काही प्रोडक्ट असतील ते सगळे त्यांना कन्व्हिन्स करण्याच्या बाबतीत असो, काहीही असो, मी उत्तमरित्या लोकांशी कम्युनिकेशन करून ते पटवून देते आणि लोकांना ते प्रोडक्ट घ्यायलाच लावते. काही कुठलंही लोन असू देत, कुठलेही स्कीम्स असू देत. सो हे मी बँकेच्या माध्यमातून करत आलेली आहे. आणि असं आहे की जर आपल्याकडे स्वतःचा पैसा असेल तरच आपण आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतो, ही जाणीव त्यावेळी माझ्या ज्या सोनाली बोर्डे नावाच्या मैत्रिणीने मला करून दिली नसती तर आज मी खरं अशी नसते. एक वेगळंच काहीतरी चला चा जे चाललंय ते चाललंय असं म्हणून लाईफ जगत असते. मधल्या काळामध्ये अनेक फ्रेंड सर्कल खूप चांगले चांगले मिळत गेले, ज्यांच्या नजरेने मी आज जग बघते आहे ते माझे साथी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री आनंद पवार सर, ज्यांनी मला समाजातली माणसं कशी आहेत हे ओळखा ओळखायला खरंच शिकवलं. त्यांच्या नजरेने आज मी जगातल्या खूप गोष्टी बघू शकते. माणसं समोर म्हणजे कधी कधी असं ते मला म्हणतात तुला दिसत नाही ही गोष्ट खूप चांगली आहे, कारण जगातल्या काही लोकांच्या नजरा तुमच्याकडे कशा आहेत हे तुम्हाला नाही कळत. त्यामुळे माणसं जरी शाब्दिकदृष्ट्या तुमच्याशी खूप मोकळेपणाने बोलत असतील तरी शब चेहऱ्यावरचे भाव काही वेगळेच असतात. त्यामुळे मला समाजकार्य करताना ह्या गोष्टीचा अनुभव अतिशय आला की समोरासमोर भावनेच्या भरात जाऊन मदत करायला खूप माणसं तयार होतात, पण जेव्हा वास्तविक वास्तवात जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र ह्या गोष्टी करणं खूप कठीण असतं. त्यांनी मला माझ्या पायावरती इतकं चांगलं उभं केलं की मी माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा मला फॉरेन कंट्रीजमध्ये जायची वेळ आली, मी वर्ल्ड ब्लाइंड युनियनच्या कॉन्फरन्सला अमेरिकेतील फ्लोरिडातील ओरलँडो इथे गेले होते, तेव्हा पासपोर्ट व्हिसा काढण्यापासून सगळी कामं मी अंध असून पण एकटीने केले, हे मला सांगायला अतिशय आनंद होतो. कारण डॉक्युमेंट्स सगळी जमा जमाव करणं, मुंडव्याला जाणं, तिथून मुंबईला जाणं, बी के सी मध्ये जाऊन आपला विजा काढणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड असतात, पण त्या मी माझ्या हिमतीवरती केल्या आणि ती जिद्द खरं तर माझ्या ह्या माझ्या आई वडील, माझे सगळे गुरु, माझे मित्रमैत्रिणी ह्या सगळ्यांनी मला दिली. आणि मला आयुष्यात एक व्यक्ती आत्ता मधल्या काळात मिळाली की जे मी सोशल वर्क करते आहे म्हणून मला खूप चांगले मद मदत करतात, पराग मते मामा, जे मला म्हणतात तू सोशल वर्क करण्यामध्ये तू स्वतः खुश आहेस ना, आपल्यासाठी कोणीतरी हा विचार करत आहे की तू स्वतः खुश आहेस ना, हे ज्या दिवशी त्या माणसाने मला विचारलं तेव्हा मला मी काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करते आहे ह्याची पावती मिळाली आणि मला खूप आनंद झाला की इतकी छान माणसं मला माझ्या आयुष्यात मी अंध असून सुद्धा मला मिळाली आणि त्यांच्या जीवावरती आज मी स्वतःच्या पायावरती उभी आहे. मी जाता जाता समाजातल्या लोकांना एवढंच सांगेल, अंध व्यक्ती तुम्हाला दिसली तर त्यांच्याकडे सहानुभूतीने पाहू नका. आज सुदैवाने जेव्हा आम्ही हा आत्ता आम्ही हे शूट करतो आहोत जोशच्या माध्यमातून, त्यांनी हा एक खूप छान मंच मला दिलाय. सुदैवाने पंधरा तारखेला जागतिक अंध दिन आणि जागतिक पांढरी काठी दिन आहे, त्याचं औचित्य साधून किंवा काहीही निमित्त असो, काहीही हा कुठलाही योगायोग असो, पण या निमित्ताने मी समाजाला सांगेल की फक्त हा एक दिवस तुम्ही साजरा नका करू जागतिक अंध दिन किंवा जागतिक अपंग दिन. तुम्ही तीनशे पासष्ट दिवस अंध अपंगांना गरज असते, त्या तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला जितकं जमेल तेवढं तुम्ही अंध अपंगांना समाजामध्ये आणण्याचं, तुमच्या प्रवाहामध्ये समाजाच्या आणण्याचा तुम्ही मदतीचा एक हात द्या, त्यांना सहकार्य करा. त्यांना आजकाल टेक्नॉलॉजी किंवा सगळ्या गोष्टी खूप सुधारलेल्या आहेत, त्यामुळे ते स्वतःच्या पायावरती उभे राहतील, पण त्यांना तुमच्या साथीची गरज आहे. जशी एक साथी फाउंडेशन तयार झाली, एक आनंद पवार तयार झाला, एक कमल पुरंदरे आणि मदन पुरंदरे तयार झालेत, असे अनेक माणसं, अनेक मानकर सर समाजामध्ये तयार झाले, तर अंध अपंगांना समाजामध्ये जगण्यासाठी नक्कीच त्यांचं आत्मविश्वास वाढेल, त्यांचं आत्मबल वाढेल. त्याच्यासाठी फक्त तुमच्यासारख्या चांगल्या माणसांच्या नजरेची आणि चांगल्या माणसांची गरज आहे. पुन्हा एकदा मी जोशचे खूप मनापासून आभार मानते, इतका छान मंच तुम्ही मला दिलात. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.